मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर राज्यात ठिकठिकाणी सराव. Nagpur, मुंबईच्या शाळेत वाजले सायरन्स, तर Nashik मध्ये आर्मी अधिकाऱ्यांकडून मॉकड्रिलचा आढावा. मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह सचिवांची राज्याच्या मुख्य सचिवांसोबत बैठक. बैठकीनंतर सर्व मुख्यमंत्र्यांची ब्रीफिंग होणार. भारत पाक युद्धस्थिती आणि मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत हालचालींना वेग. पंतप्रधान मोदी आणि अजित डोवाल यांची बैठक, तर केंद्रीय गृह सचिवांची सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांसोबत बैठक. पाकिस्तानी लष्कराचा ताफा भारतीय सीमेकडे. पाकिस्तानी लष्कराच्या ताफ्याचा व्हिडिओ व्हायरल. पाकिस्तानी लष्कराच्या ताफ्यात हलक्या तोफांचाही समावेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घ्या, चार आठवड्यात अधिसूचना जारी करा, सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा निर्देश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढणार, मुख्यमंत्री फडणवीसांची घोषणा. तर युद्ध सराव झालाय, आम्हीही तयार, संजय राऊतांची प्रतिक्रिया. चौंडीला अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटींचा आराखडा मान्य. पाच हजार पाचशे तीन कोटींच्या जीर्णोद्धार प्रकल्पांना मान्यता. चौंडीतल्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांची घोषणा. राजर्षी शाहू महाराजांची आज एकशे तीनवी पुण्यतिथी. मात्र राजकारण्यांना शाहूंचा विसर. कोल्हापुरातील नर्सरी बागेतल्या शाहूंच्या समाधी स्मारकाला अभिवादनासाठी एकही नेता फिरकला नाही. पुण्यात पतीकडून पत्नीची गळा दाबून हत्या. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी दुचाकीचा वापर. मृतदेह दुचाकीवरून घेऊन जाताना आरोपीला ठोकल्या बेड्या.